तर मी शेतकरी तर मी कोंबडखत निवडू, मी गांडूळखत निवडू की मी शेणखत निवडू, कोणत्या खताकडे मी जाऊ?
निश्चितच म्हणजे आपल्याला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये सेंद्रिय पदार्थाचा वापर जो आहे तो आपल्या जमिनीमध्ये करणं गरजेचंच आहे.
हां,
फक्त की आता तुम्ही जसं म्हटले की तुमच्या म्हणजे शेतकऱ्यांकडे वेगवेगळ्या प्रकारचे सेंद्रिय खतं असतात, जसं की गांडूळ खत असेल, शेणखत असेल किंवा कोंबड खत असेल किंवा पेंडीचं खत असेल, तर याच्यापैकी कोणत्या कोणतं खत आपल्याला वापरणं गरजेचं आहे, कुठल्या जमिनीसाठी कोणतं खत किंवा त्याची वापरण्याची पद्धत असेल ती कधी कुठल्या वेळेला सेंद्रिय खताचा वापर आपण आपल्या जमिनीमध्ये करणं गरजेचं आहे, थोडक्यात त्याविषयी आपण जाणून घेऊया. जसं की शेणखत, आता तुम्हालाही माहिती आहे शेणखताचा वापर जर आपल्या आपल्या जमिनीमध्ये करायचा असेल तर एक चांगलं कुजलेलं शेणखत जे आहे ते आपल्याला वापरणं गरजेचं आहे.
कुजलेलं शेण हम्म.
जर शेणखत आपण कमी कुजलेलं वापरलं तर त्याचं जमिनीमध्ये गेल्यानंतर ते स्वतःची कुजण्याची प्रक्रिया पहिल्यांदा करत असतं, पूर्ण करत असतं आणि मग ते पिकाला लागू होतं.
पूर्ण करेल.
तर जसं शेण म्हणजे शेणखत जे आहे ते कुजण्याची प्रक्रिया आपण म्हणतो चार साडेतीन चार महिने लागतात चांगलं शेणखत कुजण्यासाठी.
हो, कुजण्यासाठी. हां,
जमिनीमध्ये गेल्यानंतर काय होतं, जर आपण कमी कुजलेलं शेणखत टाकलं तर ते कुजण्याची प्रक्रियेला जो लागणारा कालावधी आहे त्या कालावधीमध्ये ते काय करतं, जमिनीमध्ये असणारे जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतील किंवा जे काही अन्नद्रव्य असतील ते त्याच्या सेंद्रिय हा वापरून घेतात आणि त्याची जी कुजण्याची प्रक्रिया त्यासाठी त्याचं काम चालू होतं.
वापरून घेईल. चालेल.
तर आपलं जे काही पीक आहे, ज्या पिकामध्ये आपण त्याचा वापर करणार आहोत त्या पिकाला जे काही जमिनीमधले जे काही अन्नद्रव्य किंवा जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम त्याचा वापर कमी प्रमाणात होतो. तर आपल्याला शेतकरी बंधूंना मला हेच सांगणं गरजेचं आहे की चांगलं कुजलेलं शेणखत तुम्ही वापरा.
कुजलेलं शेणखत वापर.
आपण खत वापरतो त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी बघणं गरजेचं आहे. त्याला आपल्याला लागणारी क्वांटिटी, आता शेणखत जर आपल्याला वापरायचं असेल जमिनीमध्ये त्याची क्वांटिटी आपल्याला जास्त प्रमाणात लागणार आहे ॲज कम्पेअर टू गांडूळ खत.
हो,
गांडूळ खताची आपल्याला क्वांटिटी जी कमी लागते, पण शेणखताची क्वांटिटी आपल्याला जमिनीमध्ये वापरायचं असेल जास्त प्रमाणामध्ये शेणखत पाहिजे.
कमी लागते.
मग त्याची उपलब्धता शेतकऱ्यांनी बघितली पाहिजे की त्यांना तेवढ्या प्रमाणामध्ये पण
म्हणजे गांडूळखत उपलब्ध असेल, शेणखत उपलब्ध असेल, त्यानुसार निर्णय आपल्याला ठरवायला लागेल.
त्यानुसार ठरवावं लागेल. दुसरी, आता शेणखतामध्ये आपण जर वापर केला तर आता थोडक्यात आपण नत्र स्फुरद पालाची मात्रा आपल्याला सेंद्रिय मध्ये पण बघणं गरजेचं आहे की आपण त्याचा वापर करतो तर कुठल्या खतामध्ये नत्र स्फुरद मात्रा म्हणजे किती प्रमाणामध्ये आहे ते आपलं बघणं गरजेचं आहे.
हो आहे. हां,
जर आपण शेणखताचा बघितलं तर शेणखतामध्ये नत्र जे आहे ते एक एक ते दीड टक्का नत्र असते.
बरोबर,
जे स्फुरद जे आहे ते झिरो पॉईंट नाईन पर्सेंटच्या दरम्यान स्फुरद असते आणि पोटॅश जी आहे ते एक ते दीड टक्के. म्हणजे जर तुम्ही आपण हा तीन जे काय आपण पर्याय बघितले त्या तिन्ही पर्यायामध्ये शेणखतामध्ये नत्र स्फुरद पालाची जी मात्रा आहे ती सर्वात कमी आहे, हे लक्षात घ्या.
कमी आहे म्हणून त्याची क्वांटिटी आपण जास्त वापरतो.
फक्त जास्त प्रमाणामध्ये वापरावं लागतं.
चालेल.
परंतु ते आता वापरायचं कधी, आता शेणखत जे आपल्याला वापरायचे ज्या वेळेला आपण अंतर म्हणजे सुरुवातीला म्हणजे लागवडीपूर्वी जे आपण जमिनीची मशागत करतो, जमिनीची मशागत करण्यापूर्वी एक ते दीड महिना जे आहे ते आपल्याला जमिनीमध्ये शेणखत टाकणं गरजेचं आहे.
हो, टाकणं गरजेचं.
म्हणजे ते चांगलं आणि म्हणजे मशागतीपूर्वी टाकलं म्हणजे ते ज्यावेळेला आपण मशागत करतो चांगलं एकसारखं मिक्स होतं आणि सर्व दूर पसरतं.
जमिनीमध्ये एकसारखं, हां. बरोबर. पसर.
शेणखताचा वापर करायचा का?
हं.
म्हणजे शेणखत म्हणजे आपल्याला जर हलकी जमीन असेल त्या हलक्या जमिनीमध्ये आपल्याला शेणखताचा वापर करायचा, हे लक्षात घ्या.
हां. ओके.
आपल्याला कोणत्या जमिनीमध्ये शेणखताचा वापर करणं गरजेचं आहे. गांडूळ खतपेक्षा किंवा कोंबड खतपेक्षा जी जमीन आपली हलकी आहे त्या तिथं आपल्याला पर्याय शेणखताचा निवडायचा आहे.
तिथं शेणखत. ओके.
कारण की शेणखत आपण जे जमिनीमध्ये टाकतो त्याचं बरेचसे फायदे आहेत. एक तर जमिनीची जी काही पाणी धरून ठेवण्याची क्षमता आहे हलक्या जमिनीमध्ये किंवा वालुकामय जमीन असते त्या जमिनींमध्ये पाणी जे आहे ते म्हणजे दिल्यानंतर म्हणजे जमिनीतून वाहून जातं, जमिनीतून ते कोरडी होते, वाहून जाते.
हां. तिथं वापसा लगेच येतो किंवा जमीन कोरडी होते.
आणि मग ज्यावेळेला आपण काही खतं दिलेली असतील ती पण त्या पाण्याद्वारे निचरा होऊन जातो.
निघून जाते. हं.
त्यामुळं जी हलकी जमीन आहे त्या अशा जमिनींमध्ये तुम्ही शेणखताचा पर्याय निवडला पाहिजे.
वापरायचा. ओके.
मग शेणखत ह्या जमिनीमध्ये टाकायचं जेणेकरून त्याची पाणी धरण क्षमता वाढणार.
हं. हो.
दुसरं म्हणजे जे काय मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणतो, आता शेणखत जे आपण टाकतो त्याचं तापमान थोडं जास्त प्रमाणामध्ये असतं आणि जमिनीमध्ये गेल्यानंतर जर चांगलं कुजलेलं शेणखत जर असेल तर ते जमिनीमध्ये जे आपण मगाशी चर्चा केली की अन्नद्रव्य उपलब्ध करणारे जे जीवाणू आहे त्यांची संख्या वाढवण्याचं काम जे आहे ते शेणखत चांगल्या प्रकारे करतं.
हं. जास्त आहे. हं, हं. हं. हां. ते शेणखत कर
म्हणजे आपल्याला कळालं की आपली जर हलकी जमीन असेल तर आपण शेणखताचा पर्याय वापरू शकतो,
वापरले पाहिजे आणि शेणखतानं तापमान वाढतं तर थंडीच्या कालावधीमध्ये आपण प्रेफर केला पाहिजे.
थंडीच्या कालामध्ये वापर वापरू शकतो.
हां, हां.
आणि एवढंच की आपली जी काही म्हणजे एक आहे की कोंबड खत आपण जर विचार केला तर कोंबड खत उभ्या पिकामध्ये नाही टाकू शकत आपण, परंतु शेणखत जे आहे ते आपण उभ्या पिकामध्ये वापर करू शकतो.
बरं. तर ते उभ्या पिकात टाकू शकतो.
म्हणजे एखाद्या शेतकऱ्याला समजा लागवड केली आणि परत जर काही सेंद्रिय पदार्थाचा वापर त्याला करायचा असेल तर ते शेणखत आपण त्या ठिकाणी फळपिकाच्या फळपिकामध्ये त्याचा वापर ते करू शकतात.
हं. हो. म्हणजे फळपिकं वगैरे जे असतात उभ्या पिकात तर हां. हं, हं, हं.
हे झालं शेणखत आपल्याला कधी वापरायचं आहे आणि त्याच्यामधले मध्ये असलेले अन्नद्रव्याचे घटक. दुसरा जो पर्याय आहे गांडूळ खत. आता आपल्याला माहिती की गांडूळ खत जे आहे ते तयार होण्याचा कालावधी फार कमी आहे, तीन ते सहा आठवड्यामध्ये ते गांडूळ खत तयार होत जातं.
हो. तयार होत.
गांडूळ खताचा अशा जमिनीमध्ये वापर केला पाहिजे जी जमीन भारी जमीन आहे.
बरं.
लक्षात घ्या, भारी जमिनीमध्ये मी का म्हणतोय की भारी जमिनीमध्ये जर आपण म्हणतो ब्लॅक कॉटन सॉईल असेल किंवा जी जमीन कॉम्पॅक्ट आहे, चोपन आहे, अशा जमिनीमध्ये पिकाच्या मुळांचं एरेशन हे खूप महत्त्वाचं असतं, होत नसतं.
हं. हो, हो. होत नसतं.
आता ते एरेशन चांगल्या प्रकारे होण्यासाठी जर आपण गांडूळ खताचा वापर जर केला तर त्याच्यामधले जे गांडूळ आहेत ते जमिनीमध्ये गेल्यानंतर जे फिरणार आहेत पोकळी तयार करतात आणि मग त्या पोकळीमध्ये जी काही हवा आहे आणि पाणी आहे याचं जे गुणोत्तर आहे ते चांगल्या प्रकारे राहतं.
हं. पोकळी तयार करते आणि जमीन भुसभुशीत राहते. हं. हो. बरोबर.
म्हणजे जी काही पिकाची मुळं आहेत त्या त्या ठिकाणी चांगली हवा आणि हे मिळाल्यामुळं जमिनीमधून जे काही अन्नद्रव्य आहे ते पिकाला चांगल्या प्रकारे मिळतात.
मिळतील. हं.
मग हलक्या जमिनीमध्ये किंवा मग भारी जमिनीमध्ये तुम्ही गांडूळ खताचा पर्याय निवडू शकता.
निवडू शकतो.
गांडूळ खतामध्ये नत्र स्फुरद पालाची मात्रा जर बघितली आपण शेणखतापेक्षा जास्त आहे.
हो.
त्याच्यामध्ये आपण बघितलं नत्र जे आहे दोन ते अडीच टक्के नत्र असते, एक ते दीड टक्का तुमचं पा स्फुरद आहे आणि एक ते दीड टक्का तुमचं पोटॅश आहे.
हं. पा पुरा दे. पालाश.
तर या तीनची जी मात्रा आहे ई एन पी के जे आहे, आता याचा वापर जसं आपण शेणखत म्हटलं बारा पंधरा वीस टनापर्यंत आपल्याला शेणखताचा वापर पर एकर करावा लागतो किंवा किंवा करावा लागतो.
हं. सांगतो आपण. हो. हम्म.
तसं तुम्ही जर श- गांडूळ खत बघितलं तर गांडूळ खताचा आपण पाच ते दहा टनापर्यंत वापर जरी केला तरी सफिशियंट होतं आणि ते म्हणजे पिकाच्या वाढीसाठी उत्तम मानलं जातं.
तरी चालतं. हम्म.
दुसरं जे आहे कोंबड खत.
हम्म.
आता कोंबड खताविषयी थोडंसं आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला माहिती की कोंबड खत जे आहे हे थोडंसं गरम असतं आणि जे गरम खत जे आहे तर त्याचा वापर आपल्याला जर करायचा असेल तर निश्चितच तो आपल्याला लागवडीपूर्वी दीड ते दोन महिने आधीच करणं गरजेचं आहे.
हो. आधीच करून टाक.
जर हे कोंबड खत चांगलं कुजलेलं नसेल आणि त्याचा वापर जर आपण उभ्या पिकामध्ये जर केला तर काय होतं, ते पिकाचा पिवळेपणा येतो, पीक जळण्याची शक्यता असते, कारण की त्याच्यामध्ये गरमी तेवढ्या प्रमाणामध्ये असते.
हम्म. शक्यता असते. हो. खूप मोठ्या प्रमाणात. हम्म.
त्याच्यामुळं लक्षात घ्या शेतकरी बंधूंनो, कोंबड खताचा जर तुम्हाला वापर जर करायचा असेल तर तो तुम्हाला पावसाळ्यामध्ये, म्हणजे जसं पावसाळ्याचा सीझन चालू होतो त्याच्यापूर्वी तुम्ही चांगले मशागत करण्यापूर्वी तुम्ही कोंबड खताचा वापर करा.
हम्म. त्यावेळेस करू शकतो.
पाऊस पडल्यानंतर त्याच्यामध्ये असणारी जी काही तापमान आहे, हीट आहे, ऊर्जा आहे, ती थोडंसं कमी होते आणि त्याच्यानंतर जे तुम्ही पीक लावणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला जो आहे उपयोग तुमच्या पिकाला होणार आहे.
तर ती कमी होऊन जाईल.
आता कोंबड खतामध्ये आपण जे काही सेंद्रिय खतं आहेत त्याच्यामध्ये बऱ्यापैकी जे आपण आता तीन डिस्कस करतोय त्याच्यामध्ये सर्वात जास्त जे आहे नत्र स्फुरद पालाशची मात्रा याच्यामध्ये सर्वात जास्त सर्वात जास्त असते कोंबड खतामध्ये.
हो. सर्वात जास्त.
आपण नत्र जर बघितलं तर नत्र जवळजवळ अकरा टक्क्यापर्यंत नत्र आहे त्याच्यामध्ये कोंबड खतामध्ये.
अरे वा.
फॉस्फरस जर बघितलं तुम्ही तर नऊ टक्क्यापर्यंत फॉस्फरस कोंबड खतामध्ये आहे. पोटॅश जर बघितलं पोटॅश चाळीस टक्के, प्रमाण पण कमी लागणार आहे, मात्रा पण त्याच्यामध्ये जास्त आहे.
मात्रा जास्त आहे, प्रमाण पण कमी लागणार आहे. जी जी भरपूर आहे.
दुसरं याच्यामध्ये अजून दोन तीन घटक जे आहे जे आपल्या पिकाला खूप महत्वाचे असतात, जे कॅल्शियम असेल किंवा सल्फर युक्त म्हणजे सल्फर अन्नद्रव्य जे युक्त म्हणजे लागणारी जी काही पिकं आहेत त्या पिकांसाठी हा खूप उत्तम पर्याय आहे.
कोंबड खत चांगला बरं आहे.
ज्याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा एकोणीस टक्के असते ते सर, जवळजवळ सल्फर जे आहे ते पण चार ते पाच टक्के सल्फर कोंबड खतामध्ये तुम्हाला मिळतं आणि बाकीचे जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत ते सुद्धा तुम्हाला कोंबड खतामध्ये मिळून जातात.
हो.
तर कोंबड खताचा पर्याय जो आहे, जर चांगलं कुजलेलं कोंबड खत आणि तुम्ही पावसाच्या दरम्यान जर खरीप हंगाम चालू होण्यापूर्वी जर वापरलं, निश्चितच तुमच्या जमिनीमध्ये त्याचा चांगला उपयोग होणार आहे.
म्हणजे एकंदरीत शेणखत वापरायला रिस्क नाही, प्रमाण जास्त लागते, पण त्याच्या तुलनेमध्ये कोंबड खतात न्यूट्रिएंट खूप आहेत, परंतु त्याची काळजीपूर्वक वापर करणं हे गरजेचं आहे.
करणं करणं गरजेचं आहे,
हा, मग म्हणजे जे रासायनिकच्या बाबतीत आपण काळजी घेतो तशी सेंद्रियच्या बाबतीतही थोड्याफार प्रमाणात आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
प्रमाणामध्ये कारणी काळजी घेणं गरजेचं आहे.
कोणतं कधी वापरायचं, किती वापरायचं याविषयी.
याविषयी शेणखतामध्ये म्हणजे आपण जर शेणखत जर वापरलं, आता तुम्हाला माहिती आहे शेणखत जे तयार होतं, आता जे काही आपण तण म्हणतो, तुम्हाला माहिती आहे शेणखत वापरल्यानंतर तणांचा प्रादुर्भाव तो खूप जा येते शेतकऱ्यांना.
हम्म. हो. हो हो. हो, ही समस्या खूप असते. हो.
तर ती पण गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. जर त्यांच्या जमिनीमध्ये तणांचा प्रादुर्भाव जर आधी असेल, जास्त प्रमाणामध्ये असेल, तर शक्यतो शेणखत त्यांनी टाळावं.
हो.
गांडूळ खत असेल किंवा कोंबड खत असेल याच्या माध्यमातून तणांचा जो काही येणारा आपल्या जमिनीमध्ये प्रादुर्भाव प्रादुर्भाव आहे तो कमी प्रमाणात येतो, कारण की त्या ठिकाणी तणांचं काही बीज वगैरे येतच नाही, राहतच नाही.
हो. येतच नाही, राहतच नाही. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं तो एक तुम्हाला म्हणजे सेंद्रियचं जे आपण निवड करणार आहोत त्याच्यामध्ये हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो. आजकाल शेणखताची उपलब्धता कमी झाली, परंतु जी पण उपलब्धता आहे तर शेतकरी घाबरतात तण तणांना.
तण तणांमुळे.
तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो की त्याला पर्याय तुम्ही गांडूळ खताकडे जाऊ शकता. आणि मला असं वाटतं गांडूळ खत घरी बनवणंही काही फारसं अवघड नाही.
फारसं अवघड नाहीये.
तर थोडंसं आपण त्याच्याविषयी माहिती चेक केली, घरच्या घरी बनवू शकतो. आणि जमिनीमध्ये काडी कचरा जास्त असेल, ऊसासारखं पीक असेल, तर मला वाटतं गांडूळ खत हा सगळ्यात रास्त पर्याय की जेणेकरून ते जमिनीतलं सगळं कुजण्यासाठी मदत होईल.
गांडूळखत सर्वात चांगला पर्याय आहे. हो हो निश्चित निश्चित.
तर शेतकरी बंधूंनो, आत्तापर्यंतची जी माहिती आपण पाहिली तर निश्चितच ती आपल्याला आवडली. आपण आपल्या या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आपल्या सोबतच इतरही मित्रांना कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्याचं जे तंत्रज्ञान आहे आणि अत्याधुनिक शेतीच्या माध्यमातून जे काही आपण नियोजन करतोय तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल.